बघा, भारी भारी पुस्तके इकडे अवेलेबल आहे. Discount price, marketing only books, books not in weight. Oh my dad. Wow.
ये वजन से है, 300 रुपये किलो की है.
300 रुपये किलो की.
Oh my dad. तो आधा किलो रहेगी तो 150 रुपये की ना?
आधा किलो नहीं है, ज़्यादा है.
<laughs>
1 किलो ग्राम.
300 ग्राम.
अरे, पाव किलो है.
390.
1 किलो 250 ग्राम के जैसे. तो देखो, इतना एवढं एवढं सुंदर आहे ना.
390.
आणि इकडे किलोवर बुक विकल्या जात आहे. भारी आहे ना. Stanley Wells, very nice person.
Kilo ऊपर है, वजन ऊपर है.
The lower all the printers.
Story भी तो है इसमें.
Very nice stories like क्या नाम है उसका, Alexander type, Pythagoras type. Very ancient story like a god question. All three is presented.
काम की चीज होती है, कुछ नहीं.
Yeah, this civilization. Midnight. एवढं भारी भारी बुक आहेत ना इकडे, एक नंबर. फक्त या मराठीमध्ये, हिंदीमध्ये पाहिजे होतं. संन्यासी टाईप आहेत. The Hindu क्या, हिडन हिंदू, छुपा हुआ हिंदू. म्हणजे याच्यामध्ये जादूटोणा असेल. ही नाही घ्यायची बाबा आपल्याला, जादूटोणाला जाम घाबरतोय. The Siddhartha, very nice book, like Annihilation of Caste, B.R. Ambedkar. मित्रांनो, खूप सुंदर सुंदर इकडे बुक आहेत. मला फक्त पाहिजे आता रिच डॅड, आणि रिच डॅड कुठेतरी लपलेला असेल सध्या. इकडे पण बुक्स आहे. Oh my dad, that is Rich Dad, I feel. नाही नाही, तसंच काय आहे, रिच डॅड वानीच बुक आहे, बट त्याची कॉपी वाटते. 400 रुपये प्राईज आहे त्याची. Doctor B.R. Ambedkar, Pakistan और पार्टिशन ऑफ इंडिया. बुक तर भारी आहेत, पण आता काय करावं.
हे आपले ओशो आहेत. ओशो पण जाम ओशोच आहे का? नाही, सॉरी, सद्गुरू आहे. The man search for meaning, तो आदमी ने ढूंढा हुआ शब्द. The Mein Kampf by Adolf Hitler. Hitler is very dangerous person. भारी भारी बुक्स आहेत गाईस आणि हे सगळे अवेलेबल आहेत आपल्या बोईसरमध्ये. आणि वेळ नाही हो, कोणाकडेच वेळ नाही बुक वाचायसाठी. सिरियसली बोललं तर एवढे बुक तर आहेत, पण आता सगळा माणूस जो आहे नवीन पिढीचा तो खचत गेला आहे. एक होता कॉरव्हर छत्रपती शिवाजी महाराज केळुसकर, बहिर्जी शिवनेरी बहिर्जी गाठोडा. <laughs> Very nice. Gautam बुद्धाचे चरित्र. हाय रिच डॅड, 20 वर्ष. आपण जसा विचार करतो तसेच घडत असतो. थॉट तर बाबासाहेबाचा आहे, पण याच्यावर बुक लिहिलं गेलं आहे. काय नाही असं. Yes, Doctor B R. Ambedkar, Dhananjay Keer, practical hypnotism, the hidden Hindu, धनसंपत्ती. खूप सुंदर सुंदर बुक आहे तो. चला, ते इकडे किलो तो विकले जातात. आपण जाऊया घरी. सध्या आपल्याकडे पैसे नाहीत ॲक्च्युली. इथे आपण दाखवलेलं आहे सगळं तुम्हाला. इथं आतमध्ये कोंबडी बचीला गांड मारते का मी?
इकडे पॉट्स वगैरे आहेत, सुंदर प्रकारे पॉट्स वगैरे.
धन्यवाद. भरभरून लोकांनी या गाण्यावर प्रेम केलं. आपण ऐकलं गुलाबी साडी आणि माझा लाल घास, काय क्लास बघितलं. टॉस विन बोईसर होते. आता बघा किंगफिशर बोईसर 6-16. आपण बघत आहात टाइम आउट, हाफ टाइम संपलाय आणि हाफ टाइम गुणफलक बघितला 6 बोईसर आणि 16 RS Sahane. इथे बाकी बोईसरकडे रेड होत आहे किंगफिशर बोईसर. इथे बाकी चढाई करत असताना
व्हाईट होत्या ते मस्त सुंदर सुंदर पॉट्स आहे. चला तर मग आपण जाऊया घरी, खूप वेळ झाली.
बोनस पॉईंट मिळत आहे बोईसर संघाला. 16-7 एका गुणाची कमी.
हे बघा तथागतांच्या सुंदर अशा मूर्त्या आहेत, भगवान गौतम बुद्धाच्या मूर्त्या
चांगलं 7 नंबरचा खेळाडू बाकी चढाई करत असताना
घरी ठेवायसाठी.
3-0. असे गुणफलक आपण बघत आहोत.
यांची प्राइस तर नाही आहे, पण एवढी भारी म्हणजे शिल्पकला कसं कोणी बनवू शकतो.
किंगफिशर बोईसर RS Sahane. बोनसच्या बोईसर संघाकडून खेळाडू खेळतो पाहायला मिळतो तो मागील 20 नंबरचा खेळाडू.
भाई इसका प्राइस बताओगे? 1700. म्हणजे अशा महाग महाग आहेत.
खोलवर चढाई करत असताना बघूया धावा कोणता इथे बाकी बोनसचा प्रयत्न
मार्बल असं यूज केलेलं आहे 1700.
इथे बाकी गडी टिपला जातोय. समोर क्रॉस करायचा प्रयत्न केला पण एका पकडला एका गुणाची कमाई.
मस्त हँडमध्ये बुद्ध.
गुणफलक खोललं गेलं तेव्हा किंगफिशर संघाने 3-1.
टॅलेंट आहे, टॅलेंट.
हो, इथे बाकी खोलवर चढाई केली गेली. बोनसचा प्रयत्न करताना 7 नंबरचा खेळाडू आपण बघत आहात.
मस्त एकदम डायमंड शेप वगैरे.
हा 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 इथे बाकी चांगल्या पहिले पकड केली गेली. एकदा पकडण्याचा प्रयत्न केला होता पण चांगल्या पद्धतीने बाकी कवरिंग जाऊन इथे बाकी गडी टिपला जातोय.
इकडे तथागत वगैरे सगळंच आहे ना, म्हणजे पद्धतशीर शिल्पकला. अरे 30 रुपीज प्रोडक्ट, 30 रुपयात,
इथे बाकी गडी बाद 2-3. पुन्हा खोलवर चढाई करत असताना आपण बघा किंगफिशर संघाचे खेळाडू पाहायला मिळतोय.
30 रुपयामध्ये काय पण घ्या, असं मस्त आहे ना.
इथे बाकी क्विक मारत असताना
हे इधर
पुन्हा हा हा चांगल्या पद्धतीने झडप घातली गेली. चांगलं तू पकडले गेले, अँकल पकडले गेले आणि इथे बाकी पुन्हा गडी बाद होतो.
हे सगळ्या वस्तू नाही का आता उद्या ते परवा नाही का, हर एक वस्तू 30 रुपयामध्ये आहे.
4-2. अरे सहारे 4 2 बोईसर किंगफिशर.
मस्त आहे ना. याचा आता सेल लागेल उद्यापासून, जास्तीत जास्त पब्लिक यायला सुरुवात होईल इकडे. मस्त आहे ना, 30 रुपयामध्ये काही येत नाही सहसा, पण इकडे हर एक प्रोडक्ट 30 रुपयात भेटते.
4-2. हा हा इथे बाकी चांगली चढाई केली.
टिफिन्स वगैरे वगैरे.
मैदानात खेळतोय.
हे बघा किती भारी ना डबा ठेवायसाठी 30 रुपयामध्ये. Only 30 rupees product available at. Wow, इकडे तर बुक्स पण आहेत. इकडून जायला रस्ता नाही, त्या साईडनं जावं लागेल मला. भारी भारी बुक आहेत यांची. 300 kg popular novel. Wow, मस्त बुक्स पण आहेत आणि बुक्स मला जाम आवडतात हमेशा. चला तर मग आपण जाऊया. एक मिनिट ना.
चला
आह,
हो, इथे मात्र हँड टच केलाय. इथे मात्र गडी बाद होतोय 6-3.
मस्त ना. सेटअप जॉईंट होतं कशाच तरी. शिल्पकला, शिल्प उत्सव म्हणून इकडे मस्त आणि राटपाळणा वगैरे आहे. हाँ, बराबर है. <laughs> इधर हाँ आएगा यूट्यूब पे. <laughs> इधर आओ. तो ये मिले हम लोगों को भाई लोग. ओके, तो इधर हस्तलिपित शिल्पकला आहे, खूप सुंदर अशा प्रकारे. सही आहे ना? एक नंबर. म्हणजे शिल्पकला एवढी सुंदर आहे की मातीचे सगळे बर्तन वगैरे बनवलेले. घरामध्ये ठेवायसाठी अशा अलमारा टाईप आहे.
चला बघूया किंगफिशर आणि एकंदर विचार केला आर एस सहाणे असे आपण प्रकार बघत आहात.
अँटिक मतलब चायना पद्धत आहे.
अतिशय मोठी रंगतदार लढत इथे आपण आपल्याला पाहत आहात.
मस्त ना.
प्रकाश आमचे वाघगाव खेळाडू काम करतायत.
Elephant Buddha, Buddha's very highest मूर्ती.
पुन्हा आर एस सहाणे करण्याचं टार्गेट खोलवर खेळला इथे बघूया.
वाव, खूप सुंदर आहे.
बोनस
आणि जुली शिल्पकला म्हणजे तबल्याच्या वरती पुराणे लोक राजस्थानी प्रकार दाखवलेले आहे तथागतांची खूप.
आता 6 गुण कव्हर करावा लागेल.
भाई, ही किती की रही?
चला आहे. इथे मात्र इथे हो, खेळून प्रयत्न केला होता कोर्टात.
अंकल?
इथे बॉल केला आणि
तर बुद्धांच्या खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत इकडे, ते पण हस्तलिखित बनवलेले आहे.
जर आपण बघितलं तर आर एस सहाण्याचे नवीन त्यांचे प्रोडक्ट.